नवीन प्रशासकीय इमारतीच्या प्रवेशा आधीच नावातला गेला रंग, मुख्यमंत्र्यांनी केलं होतं उद्घाटन, दरबार रिकामा. महसूल खात्यानं घाईघाईनं इमारत पूर्ण नसताना शिरोळच्या प्रशासकीय इमारतीचं उद्घाटन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते केलं होतं. आता या इमारतीच्या नावाचा फलक फिका पडला आहे. जनतेची योग्य सोय व्हावी, सरकारी बाबूंना निवांत काम करता यावं म्हणून जनतेच्या करातून करोडो रुपये खर्च करून आलिशान इमारत उभी करण्यात आली. इमारतीचं काम संपण्यापूर्वीच उद्घाटनही झालं. या इमारतीला प्रशासकीय इमारत असे नाव देण्यात आलं, पण कारभार सुरू होण्याआधीच रंग फिका पडला आहे. मुख्यमंत्री साहेब, तुम्ही दाखवताय एक दिशा आणि घडतंय दुसरंच. तोंड देखल्या कारभाराची चर्चा सध्या होत आहे. शिवसेनेचे आमदार आणि स्वाभिमानीचे खासदार यांच्या चळवळी बाण्याला आता जनतेला उत्तर द्यावं लागेल. MAHANKARYA NEWSसाठी शिरोळहून ऋषिकेश बावचे.